करोनाच्या नंतर 2023ला संपूर्ण जग एक वेगळ्या दिशेला होतं आणि भारत एक वेगळ्या दिशेला अग्रेसर होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत होतं. चार गोष्टी ज्या महत्त्वाच्या या 2023मध्ये घडल्या आपल्याला माहीत आहेत. पहिलं म्हणजे चंद्रयान, दुसरं G20चं अध्यक्षतापद, जगातील फास्टेस्ट इकॉनॉमी ग्रोथ आणि एशियन गेम्समध्ये 100 पदकं ही भारताला पहिल्यांदाच हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच मिळालं. कारण गेली 5 वर्ष आपल्याला लक्षात येत असेल, खेळाडूंना विशेष असं लक्ष खेलो इंडियाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने दिलं. हीच तर आहे मोदी मॅजिक.